श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपला पार्ट नंबर थ्री कॅन्डलस्टिक पॅटर्नचा. ठीक आहे, तर आज कोणता पॅटर्न आहे ते तर पाहूया आपण, पण जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असेल तर त्यासाठी आपला चॅनल पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन या टाइम टू टाइम भेटतील. आणि हा आपला पार्ट नंबर थ्री आहे. आपण पहिल्या पार्टमध्ये, दुसऱ्या पार्टमध्ये आपण पहिले दोन पॅटर्न्स पाहिलेले आहेत आणि ते आधी व्हिडिओ बघू शकता. हा व्हिडिओ झाला की ते पण बघा, त्यात तुम्हाला बाकीचे पॅटर्न्स भेटतील. ठीक आहे, तर आज बघूया आजचा जो आपला पॅटर्न आहे तो आहे आपला डोजी कॅन्डलचा पॅटर्न. डोजी कॅन्डल कशा प्रकारे असते, तर डोजीमध्ये काही प्रकार पण आहेत, ते आपल्याला इथे पाहायला भेटतील. यामध्ये एक एक असते कॉमन डोजी, ज्याला आपण नॉर्मल डोजी पण म्हणू शकतो. ठीक आहे, आणि बाकी त्याचे काही प्रकार आहेत, जसं लॉंग लेग डोजी, ज्यामध्ये काय असतं, दोन्हीमध्ये ह्या ज्या आपण त्याला शॅडो किंवा वीक म्हणतो, बाजूच्या लाईन ह्या खूप मोठ्या असतात. ठीक आहे, पण कॉमन डोजीमध्ये बॉडी छोटी आणि वीक पण छोटे आहेत, है ना, बाजूच्या जे लाईन आहेत त्या पण छोट्या आहेत. ड्रॅगन फ्लाय डोजीमध्ये खालून जी मोठी वीक आहे आणि वरी खूप छोटी वीक आहे, हॅमर सारखे कॅन्डल असते ड्रॅगन फ्लाय डोजी आणि ही हॅमरच काम करते. त्यानंतर फोर प्राइस, म्हणजे याच्यामध्ये काहीच नाहीये, ओपन आणि हाय, ओपन आणि क्लोज सेम आहे आणि हाय लो बिलकुल नाहीये. जेव्हा आपण बघतो काही स्टॉक अनलिक्विड स्टॉक जिथे ओपन झाले तिथे क्लोज होतात, है ना. सो जे साइडवेज स्टॉक असतात तर त्याला म्हटलं जातं फोर प्राइस किंवा डॅश डॅश टाईप पार्ट असतो, याला आपण म्हणतो फोर प्राइस डोजी. ओके, आणि जो रिव्हर्स हॅमरच्या उलट असतो तो म्हणजे ग्रेव स्टेन डोजी. याच्यातला सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात पॉवरफुल आहे कॉमन डोजी, ज्यामध्ये मध्ये एक असते बॉडी आणि त्याच्या साईडला छोट्या छोट्या वीक असतात, याला म्हटलं जातं कॉमन डोजी. याला म्हणतात नॉर्मल कॅन्डल. ठीक आहे, न्यूट्रल कॅन्डल. यामध्ये ट्रेंड कोणताच नसतो, नाही अप ट्रेंड नाही डाऊन ट्रेंड. ही कॅन्डल कोणत्या लेवलला बनली, जर समजा मार्केट खाली येऊ लागलं आणि जर ही कॅन्डल बनली तर मार्केट वरी जाऊ शकते, आणि जर मार्केट वरी जाऊ लागलं आणि अशी जर कॅन्डल बनली तर मार्केट खाली येऊ शकते, म्हणजे ट्रेंड रिव्हर्स होतो.
ठीक आहे. सो ही कॅन्डल कुठे बनली ते पण महत्वाचं आहे. स्पेशली आपण याला स्टॉक मध्ये बघायला गेलो तर लो साईडला बघायचं, जेणेकरून आपल्याला बाईंग समजेल. ठीक आहे. तर आपण आता याच्यामध्ये पाहूया स्टॉक मध्ये आणि यामध्ये आपण स्टॉक मध्ये बघूया. त्या अगोदर जर तुम्ही आपला टेलिग्राम जॉईन केला नसेल, जॉईन करून घ्या, म्हणजे तुम्हाला इथे swing trade stock, intraday stock, त्यानंतर अजून माहिती सुद्धा भेटेल. So S P swing trader group नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे मित्रांनो. तर आता जो आपण आहे स्टॉक म्हणजे चार्ट पाहूया आणि चार्ट मध्ये एखाद्या स्टॉक मध्ये आपण एक्झाम्पल पाहू की हा पॅटर्न कुठे तयार झाला, पॅटर्न तयार झाल्यानंतर काय मुवमेंट झाली. आपल्याला बघायचंय काय की त्या प्रकारची कॅन्डल कुठे बनलेली आहे आणि लोला बघायचं. एवढ्या याच्यामध्ये आपल्याला दिसतंय का कुठे कॅन्डल खाली येताना ग्रीन बनली का कुठे? नाही. मागे जाऊया आपण, इथे बनली आहे का? या याच्यात जर आपण पाहिलं इथे बनली होती, तर कधी पण कॅन्डल बनली त्याचा हाय लो मार्क करायचा. आपण जसं मागच्या दोन पॅटर्न मध्ये पण पाहिलं, हायच्या वर ब्रेक झालं तर बाईंग असेल, लो ब्रेक झाला तर आपल्याला तिथं स्टॉप लॉस असेल, राईट. सो हाय ब्रेक नव्हता झाला म्हणून बाईंग झाली नाही. त्यानंतर इथे बनला होता, मध्ये असेल एक बॉडी, दोन्हीकडून पण वीक आहे का, आणि छोटी कॅन्डल, खूप मोठी कॅन्डल राहणार नाही. ठीक आहे. इथं जो पॅटर्न तयार झाला याचा हाय लो मार्क केला, लोच्या खाली स्टॉप लॉस आणि हायच्या वर बाईंग झाली. बाईंग झाल्यानंतर स्टॉकची मुवमेंट आहे का, याप्रमाणे इथं आपल्याला अनलिमिटेड मुवमेंट, स्टॉप लॉस अगदी छोटा होता, टार्गेट त्याच्या दहा पटीने जास्त आहे. ठीक आहे. अजून बघूया तसा पॅटर्न डाऊन ट्रेंड नंतरच बघायचा. इथे कुठे तयार झाली तशी कॅन्डल इथे झाली आहे का, या कॅन्डलचा हाय बघायचा आणि लो, हाय ब्रेक झाला बाय करायचं, लोला स्टॉप लॉस लावायचा. इथून काही दिवसानंतरची मुवमेंट त्याच्या दहा पंधरा पट आहे, है ना. सो इथूनही मुवमेंट झाली आहे. या प्रकारे अजून बघायचं तसा पॅटर्न आणि स्टॉक खाली आल्यावरच बघायचा. ठीक आहे. जो स्टॉक खाली यायलाय बऱ्याच दिवसापासून, दोन तीन दिवसापासून, त्याच्यात पण पाहू शकता. इथे आपल्याला बघितलं, इथे बघा मोठी कॅन्डल आहे, ही पण आहे, त्यानंतर ही पण आहे, याचाही हाय आपण हे करू शकतो, याचाही करू शकतो. इथे दोन तीन चार कॅन्डल या डोजी पॅटर्न आहेत. सो त्याचा आपण हाय मार्क केला, याचा ब्रेकआउट इथं झाला, इथून आपण बाय केलं तर या लेवलवरून स्टॉक कितीतरी पटीने वाढलाय. सो या प्रकारे हा डोजी पॅटर्न काम करतो. याला तुम्ही दुसऱ्या कोणत्याही स्टॉकमध्ये यूज करून बघा. जे स्टॉक ऑलरेडी साईडवेज असतात, ज्याच्यात खूप जास्त रेड कॅन्डल असतात, अशा स्टॉकला कधी पण ट्रेडिंगमध्ये अवॉइड करायचं, because ते अनलिक्विड स्टॉक असतात. सो तुम्हाला समजला का आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि या व्हिडिओमधला जो टॉपिक आहे I hope तुम्हाला समजला असेल. मागचे सुद्धा व्हिडिओज तुम्ही अजून पाहिले नसतील तर ते सुद्धा बघून घ्या. आणि मित्रांनो पुन्हा एकदा जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, त्या-, कारण त्याला काय आपल्याला पैसे लागत नाहीये, है ना. आणि पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला टाइम टू टाइम भेटतील. आणि त्यासोबत आपला ग्रुप सुद्धा जॉईन करून घ्या. सो लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye and take care. Shri Swami Samarth.